नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भावनांचा प्रवास या चॅनलवर. ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुनच्या प्रश्नांमुळे प्रिया चांगलीच फसणार आहे. बघूया कसं, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रिया आता चौकशीमध्ये अर्जुनला सांगत असते की मधुभाऊंनी त्यांच्या खिशातून पिस्तूल काढली, त्यावर असा माझा अंदाज आहे. तर अर्जुन बोलतो, अच्छा अंदाज, बरं बोल पुढे. असं तो मुद्दामच आता रविराजच्या लक्षात यावं म्हणून करतो. पुढे आता प्रिया सांगते, मधुभाऊंनी विलास काकाला दूर ढकललं आणि मग थंडपणे त्यांच्या नजरेला नजर देऊन त्यांनी गोळी घातली, अशी ती आता अर्जुनला सांगत असते. प्रिया आता इकडे तिकडे बघूनच आपली उत्तरं देत असते आणि सायकोलॉजिस्ट जे असतात ते सगळं आता नोट डाऊन करत असतात आपल्या बुकमध्ये. आता अर्जुन प्रियाला विचारतो, जेव्हा मधुभाऊंनी विलासवर गोळी झाडली असं तुम्ही म्हणताय म्हणजे प्रिया, तेव्हा ते दोघं उभे होते का? तर आता प्रिया आधी गडबडते आणि मग सांगते हो. आता अर्जुन प्रियाला आठवण करून देतो की मागच्या स्टेटमेंटमध्ये तर तू हे सांगितलं होतं की मधुभाऊंनी विलासला खुर्चीवर बसवलं आणि मग गोळी घातली. काय गं तुझी स्क्रिप्ट काय नीट पाठ नाही आहे का गं तुला, किती बदलणार आहेस तू? तर आता प्रिया सांगते, विलास काका बसले असतील कदाचित. तर आता अर्जुन बोलतो, कदाचित? इथे एका माणसाचा खून झाला आणि तो तुला आठवत नाही आहे म्हणजे काय, ते बसले असतील कदाचित, कदाचित ते उभे असतील. आता प्रिया बोलते, अरे तर आता दोन वर्ष होऊन गेले त्या गोष्टीला, त्यामुळे ते आता बसले काय उभे काय होते याने काय फरक पडतो? तर आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघू लागतात. आता रविराज बोलतो, अगं तन्वी फरक पडतो, कारण त्यावेळी तू वेगळं सांगितलं होतंस आणि आता तू वेगळं सांगत आहे, हे असं कसं चालणार? आता सायली बोलते, प्रिया आपण खून काय रोज होताना बघत नाही ना, तू एकदाच बघितलास ना, अगं मग तेव्हाचा तुझ्या एक एक क्षण लक्षात असायला हवा. आता अर्जुन बोलतो, that's okay, relax, तू शांत हो, नीट आठव आणि मग सांग. आता प्रिया आपली नाटकं सुरू करते आणि बोलते, मला थोडं पाणी मिळेल का? त्यावर आता चैतन्य बोलतो, हो हे टेबलवरच आहे, ते काय ना आम्ही रेडीच ठेवलं तुझ्यासाठी. आता प्रिया पाणी पित असते. चैतन्य तिला विचारतो, अजून काही पाहिजे का मॅडम, ज्यूस, लस्सी, सोडा? त्यावर आता तोंड वाकडं करत प्रिया बोलते, फक्त पाणी हवं होतं. आणि ती आता सायकोलॉजिस्टकडे बघते आणि बोलते, ते मला थोडा त्रास होत होता म्हणून. आणि ती आता श्वास घेऊ लागते. आता रविराज प्रियाला विचारतो, आता तुला बरं वाटतंय ना? तर ही प्रिया नाटकं करू लागते आणि बोलते, नाही माझं डोकं आहे ना बाबा जरा जड झालंय, श्वास घ्यायला जरा मला त्रास होत आहे, असं म्हणत आता ती श्वास घेऊ लागते. आणि आता ती बोलते, बाबा काय आहे ना ह्या सगळ्या आठवणी मला खूप त्रास देतात हो, माझा मेंदू आहे ना मला हे सगळं विसरण्याचा प्रयत्न करतोय पण. त्यावर आता अर्जुन बोलतो, तुझा मेंदू काय करण्याचा प्रयत्न करतोय ना हे सगळं आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि आता हेच बघण्यासाठी आपण इथे एक्सपर्टला बोलवलं आहे. तर आता प्रिया आणखी घाबरते आणि ती पाणी पिऊ लागते. आता पाणी पिऊन झाल्यावर अर्जुन बोलतो, झालं का पाणी पिऊन? मग आता मला माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. मधुभाऊंनी धक्का दिला होता की त्यांचा जोर कमी पडला होता.
मधुभाऊ विलासवर भारी पडले होते की विलास मधुभाऊंवर भारी पडला होता आणि मधुभाऊंनी विलासला खुर्चीवर बसून गोळी झाडली होती की उभ्याने गोळी झाडली होती, असा तर तो तिच्यावर प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करतो. आता अर्जुन बोलतो, मागच्या वेळेस तू काय उत्तरं दिली होती ना ते नीट आठव आणि मला माझ्या प्रश्नांची उत्तरं आत्ताच्या आत्ता दे, बोल काय झालं होतं सांग. अर्जुनचा प्लॅन असतो हा तिला प्रेशर देण्याचा, त्यामुळे आता त्याचा प्लॅन सक्सेसफुल होतो आणि आता प्रिया चिडते आणि ती बोलते, बस ही कसली परीक्षा देत होत आहे माझी, मी कुठलेही प्रश्न द्यायसाठी बांधील नाही आहे. आता अर्जुन बोलतो, बांधील आहेस, तुझं हे चौकशीचं ऑर्डर आहे ना, हे कोर्टातून आलं आहे, हे तू विसरू नको. आता सायकोलॉजिस्टसुद्धा तिला बोलतात, तुम्ही कोऑपरेट का करत नाही आहात. तितक्यात आता रविराज उठून उभा होतो, प्रियाला शांत करतो आणि बोलतो, मी आधीच सांगितलं होतं ना तन्वीची मानसिक अवस्था ठीक नाही आहे म्हणून. आणि आता रविराज तिला शांत करतो आणि बसवतो. आता प्रिया बसते मात्र, पण ती आता परत नाटकं करू लागते आणि बोलते, मी कॉपरेट करते पण ना माझा श्वास घ्यायला मला त्रास होतो आणि माझं डोकंसुद्धा थोडं जळजळत आहे. आणि ती आता अर्जुनला धमकी देते आणि बोलते, अर्जुन आज जर मला काही झालं ना तर याला तू जबाबदार असशील. तर आता सायकोलॉजिस्ट बोलतात की it's okay, मला यापेक्षा जास्त काही ऑब्झर्व नाही करायचं आहे आज, त्यामुळे I think की we are done असं तो म्हणतो. आणि आता प्रियाच्या जीवात मात्र जीव येतो. आता रविराज thanks म्हणतो सायकोलॉजिस्टला आणि पुढे म्हणतो, तन्वी तू थोड्या वेळ बस, तुला बरं वाटलं की आपण जाऊया. आता अर्जुन आणि सायली तिचे हे नाटकं बघतच राहतात. इकडे आता कल्पना आपल्या रूममध्ये येते आणि प्रताप तिच्या मागे मागे येतो. प्रताप तिला बोलतो, अगं कल्पना तुला इतकं चिडायला काय झालं? आता कल्पना बोलते, तुम्ही पण ना मलाच विचारा, तुम्ही कसं वागताय तुम्हाला हे खरंच कळत नाही आहे का हो? नाही बघावं तेव्हा तुम्ही त्या अर्जुन सायलीला पाठीशी घालता आणि तन्वीला लागेल असं बोलत राहता. आता प्रताप बोलतो, अरे असं काय बोललो मी? अगं हे बघ कल्पना, मी फक्त ना वाद टाळण्याचा प्रयत्न करतोय. कल्पना बोलते, अ वा, तुम्ही वाद टाळताय की वाढवताय? प्रताप आता कल्पनाला म्हणतो, अगं तू सायलीच्या वागापायी किती अनरिझनेबल वागते असे तुझ्या लक्षात येत आहे का? आणि बघ ना ती सायली आपण किती आनंदात राहावे म्हणून ती किती प्रयत्न करत असते, किती धडपडते हे तुला दिसतच नाही. आणि मग हे सगळं असं असताना आपण हा कडवट कडवटपणा किती वेळपर्यंत बाळगायचा आहे गं? आता कल्पना बोलते, म्हणजे मी मी वागते ना अशी? प्रताप आता तिला बोलतो, अगं कल्पना तू अशी मुद्दाम नशील वागत, पण होतं तर तेच ना. अगं कल्पना समज, अर्जुन आपला शत्रू नाही आहे आणि जी मुलगी तिला आनंदी ठेवते ती आपली शत्रू कशी असणार आहे? तर आता कल्पना बोलते, म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? घरामध्ये शांतता व्हावी म्हणून काय खोटं वागायचं? अहो मग त्यांच्यात आणि माझ्यात फरकच काय राहिला? आता प्रताप तिला पूर्ण समजवण्याचा प्रयत्न करतो. तो तिला म्हणतो, अगं कल्पना मग आपण एका छताखाली असं कसं राहायचं? आता कल्पना बोलते, मला काहीच माहीत नाही, मला फक्त इतकं कळतं की जर का ती मुलगी माझ्या डोळ्याच्या समोर आली ना की अशी माझ्या डोक्यात जाते आणि मला फक्त इतकंच आठवतं की तिने माझा विश्वासघात कसा केला होता. असं म्हणत आता रागातच तिथून कल्पना निघून जाते. इथे आता सीन शिफ्ट होतो. थोडा वेळ गेल्यावर रविराज आता प्रियाला विचारतो, तुला बरं वाटतंय का आता, मी अश्विनला बोलवू का? तर आता प्रिया बोलते, नको बाबा, मग अश्विनला नको बोलावू तुम्ही, मला ते स्ट्रेसमुळे झालंय थोडं. आता रविराज अर्जुनकडे बघतो आणि बोलतो, यासाठीच मला तन्वीची चौकशी कोर्टाच्या बाहेर नको होती, पण तू कोर्टाकडून ऑर्डर आणलीस म्हणून माझा नाईलाज झाला. आणि आता पुढे रविराज बोलतो, बल बरं मला असं सांगा, तुमची प्रोसिजर वगैरे झाली असेल तर मला एक क्षणही इथे थांबायचं नाही आहे.
तर आता अर्जुन बोलतो, सायकोलॉजिस्ट डॉक्टरांनी म्हणजे सरांनी आधीच सांगितलं की प्रोसिजर झाली ऑलरेडी. पुढे आता अर्जुन बोलतो, मी तन्वीला thanks म्हणणार नाही, पण सिनियर तुला thanks म्हणेल, कारण तन्वीचा लॉयर म्हणून तू खूप कोऑपरेट केलंस खरं. आता रविराज त्यावर काही बोलत नाही आणि चल तन्वी असं म्हणत तिथून निघून जातो. आता ते गेल्यावर सायली आता विचारते, आपल्याला याचे रिपोर्ट्स कधीपर्यंत मिळतील असं आता सायली अर्जुनला विचारते आणि आता अर्जुन सायकोलॉजिस्टला विचारतो, सर रिपोर्ट्स? तर आता सायकोलॉजिस्ट सांगतात, जर का रिपोर्ट कॉम्प्लिकेटेड असला ना तर तो आम्ही सहसा होल्ड करतो, पण आजचा रिपोर्ट माझ्यासाठी एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे. आता चैतन्य बोलतो, म्हणजे तुमचा रिपोर्ट रेडी आहे? त्यावर आता सायकोलॉजिस्ट सांगतात की हो, हा रिपोर्ट मी एकदम न्यूट्रली तयार केलेला आहे. आज मला काही गोष्टी एकदम स्पष्ट दिसल्या आहे आणि त्या गोष्टी मी या रिपोर्टमध्ये मेन्शनसुद्धा केल्या आहे. हा रिपोर्ट प्रिलिमिनरी आहे, त्यामुळे हा रिपोर्ट सध्या तुम्ही ठेवा आणि फायनल रिपोर्ट तुमच्याकडे येईल, ते पण कुरिअरनी. त्यावर आता अर्जुन प्रिलिमिनरी रिपोर्ट आपल्या हाती घेतो आणि डॉक्टरांना thank you म्हणतो. आता बघा, हा न्यू प्रोमो आउट झाला आहे, त्यामध्ये आता येणारे प्रियाच्या रिपोर्ट्स आणि म्हणूनच दामिनी अर्जुन आणि सायलीला तिच्याकडे डिनरला बोलावते, त्यांच्याकडून तिला काहीतरी काढून घ्यायचं असतं म्हणून. पण आता आपले अर्जुन आणि सायली काही कमी नाही आहे, ते सुद्धा तिला तिथेच गप्प करतात आणि सांगतात त्या रिपोर्ट्सबद्दल ना आपण थेट कोर्टातच बोलू असं. आता चैतन्य डॉक्टरला सोडून देतो, सायकोलॉजिस्टला सोडून देतो आणि अंदर आल्यावर बोलतो, काय कमाल झाली ना आज अर्जुन, तू काय कमाल कन्फ्यूज केलं त्या तन्वीला. त्यावर आता सायली बोलते, हो ना, तिला काय बोलावं हे सुद्धा कळत नव्हतं आणि खोटारड्या माणसांचं दुसरं काय होणार आहे. आता अर्जुन बोलतो, हो ना, कारण मधुभाऊ जितके कॉन्फिडंट होते तन्वी तितकीच कन्फ्यूज होती आणि ती जे काही म्हणते ना, तिने जे बघितलं आहे ते यामधलं तिने काहीच बघितलं नाही आहे, ती फक्त स्टोरी क्रिएट करत आहे. आता सायली अर्जुनला बोलते, आता फक्त तुम्ही देवाचं नाव घ्या आणि बघा उघडून त्या रिपोर्ट्समध्ये काय लिहिलं आहे ते. आता अर्जुन ते रिपोर्ट्स वाचत असतो तर चैतन्य बोलतो, मोठ्याने वाच ना. आता अर्जुन रिपोर्ट्स वाचून दाखवतो. The witness exhibited signs of guilt, instability and conflicting statements, suggested cognitive disorder in any individual trying to suppress the truth. आता त्यावर चैतन्य बोलतो, क्या बात आहे. पण सायली बोलते, मला काहीच नाही कळलं यातलं. त्यावर आता चैतन्य बोलतो, अ मी तुला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो वहिनी. या रिपोर्ट्समध्ये असं लिहिलं आहे की तन्वीमध्ये अपराध भावना आहे आणि ती तिच्या स्टेटमेंट ती खोडून काढते आणि तिचा तिच्या भावनांवर ताबा नाही आणि यामुळे एक भौतिक विसंगती जाणवते आणि ही लक्षणं फक्त अशाच माणसामध्ये असतात जो सत्य लपवण्याचा प्रयत्न करतो. आता सायली हे ऐकून खूप आनंदी होते आणि बोलते, काय सांगताय तुम्ही, हे असं लिहिलंय का यात? म्हणजे यात तर असं थेट लिहिलंय की प्रिया खोटं बोलते. त्यावर आता चैतन्य आनंदात सांगतो की एक्झॅक्टली. आता अर्जुन बोलतो, आपल्याकडे जे पुरावे आहेत ना त्यांना खूप मोठा सपोर्ट देणारा हा रिपोर्ट आहे, आता सगळ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होणार असं आता अर्जुन कॉन्फिडंटली बोलतो. इकडे आता महिपत दामिनीच्या ऑफिसमध्ये जातो आणि तिला एक लिफाफा हाती देतो आणि बोलतो, हे बघा देशमुखबाई, त्या सुभेदारना की नोटीस पाठवली, त्यांना तर ठरवलंच आहे की बाप लेकीला मोकळा श्वासच घेऊ द्यायचा नाही. काल कुठं माझं लेकरू घरी आलो हो, तर त्याने लगेच नोटीस पाठवली, उद्याच्या उद्या हजर राहा कोर्टात म्हणून. त्यावर आता दामिनी बोलते की नाही ते कळलंय मला आणि सायकोलॉजिस्टने प्रियाची जे काही चौकशी केली आहे ना त्यात नक्कीच त्याला काहीतरी सापडलं आहे, त्याशिवाय अर्जुन ही नोटीस पाठवणारच नाही. त्यावर आता महिपत बोलतो, त्या छिचुंद्रीनं त्या चौकशीत काही माती तर नशीन खाल्ली ना? त्यावर आता दामिनी विचार करत असते. आता महिपत बोलतो, नाही तर जाऊन आहे ना तिचा टाळकच फोडतो मी. त्यावर आता दामिनी बोलते, काय हो सतत तुम्ही काय अशा हाणामारीच्या गोष्टी करतात, हे ऑफिस आहे माझं, गुंडांचा अड्डा आहे का हा? आता महिपत बोलतो, बरं सॉरी चुकलं माझं, मी गप्प बसतो. आणि आता तो गप्प बसतो आणि तोंड लटकवतो. आता इकडे दामिनी बोलते अर्जुनला, जे काही कळलं आहे ना सायकोलॉजिस्टकडून तो कॉन्फिडेन्शियल डेटा आहे आणि तो काही आपल्याला सांगणार नाही, आणि आपल्याला जे काही कळायचं आहे ना ते त्या प्रियाकडूनच कळेल, कारण ती सायकोलॉजिस्टची काय बोलली आहे ना ते तिला ती काय बोलली आहे सायकोलॉजिस्टची हे आपल्याला कळल्यावरच आपल्याला उद्याची प्लॅनिंग करता येईल. तिला फोन लावा शिखरे असं आता ती महिपतला बोलते. महिपत आता लगेच प्रियाला फोन लावतो आणि फोन स्पीकरवर ठेवतो. इकडे आता प्रिया सुभेदारांकडे म्हणजे आपल्या घरी आली असते आणि ती आता विचार करू लागते. तिला ते सगळं आठवत असतं चौकशी वगैरे मधलं. आणि आता प्रिया स्वतःशी बोलते, मी काय बोलायचं ठरवलं होतं आणि काय झालं, मी एवढी माती खाल्ली आहे का म्हणून अर्जुनने उद्याची तारीख घेतली का? आणि जर ही गोष्ट महिपतला कळली तर असं ती घाबरतच स्वतःशी बोलत असते. तितक्यात तिला महिपतचा कॉल येतो. पहिले तर ती म्हणते महिपतचा कॉल नाही नाही मी घेणारच नाही कॉल, आणि ती आपला फोन लपवते. आणि ती आता स्वतःशी बोलते, हा फोन मी काय करू, पाण्यात बुडून टाकू का? आणि मग परत ती दुसऱ्यांदा बोलते, नाही नाही महिपतचा काही भरोसा नाही, तो थेट घरीच यायचा, त्यामुळे आता ती नाही इलाजाने त्याचा फोन घेते. आता महिपत तिला बोलतो, काय डॉक्टरीनबाई त्या चौकशीत काय माती खाल्ली, चिखल खाल्लं की काय खाल्लं? तर आता प्रिया घाबरतच सांगते, नाही तुम्ही असं का विचारताय? त्यावर आता दामिनी बोलते, प्रिया जे तू कोर्टात साक्ष दिली आहे तू तेच बोलली ना सायकोलॉजी समोर नक्की? नाही तू खोटं बोलण्यात काय हुशारच आहे, पण एका सायकोलॉजी समोर सगळं काही खरं खरं बोलणं इतकं सोपं नाही आहे आणि त्यात पकडलं न जाणं तर जवळजवळ अशक्यच आहे. त्यामुळे तू मला नीट सांगा, पकडल्या गेली नाही आहेस ना? त्यावर आता प्रिया बोलते, नाही अजिबात नाही. मग आता महिपत बोलतो, मग त्या सुभेदाराने कोर्टात उद्याच्या उद्या हजर राहा असं का सांगितलं? आता प्रिया घाबरतच बोलते, अहो मला काय माहीत आता, हे बघा मी सगळी उत्तरं आहे ना ते व्यवस्थित दिली. तो सायकोलॉजिस्ट माझ्याकडे असा सतत बघत होता, नोट्स घेत होता तो सतत, मी किती पॅनिक झाले तुम्हाला माहीत आहे का, पण मी धीर नाही सोडला. त्यावर आता महिपत बोलतो, बरं पण जर का ही पण थाप निघाली तर माझ्या बंदुकीतल्या पहिल्या गोळीवर तुझं नाव. तर आता प्रिया बोलते, अहो मी सगळं खरं बोलते आहे, आता त्या अर्जुनने उद्याचीच तारीख घेतली, तुम्ही याचा राग माझ्यावर का काढताय? आता दामिनी बोलते, एक मिनिट तुम्ही दोघंही शांत व्हा, काहीही झालं तरी उद्या आपल्याला कोर्टात अपियर व्हावं लागणारच आहे, त्यामुळे तुम्ही आपसात भांडू नका. उद्या आहे ना कोर्टात काय करायचं त्यावर तुम्ही फोकस करा. त्यावर आता महिपत बोलतो, ए छिचुंद्रे देशमुखबाई बोलल्या ना त्यामुळे ते तू सुटली, त्यामुळे तू आता फोन ठेव, उद्या परत तुझा थोबाड पाहायचा आहे. आणि उद्या जर काही गडबड झाली तर तू आता तो समोर काहीतरी बोलतच असतो, तितक्यात दामिनी त्याला डोळे दाखवते. तर महिपत ठेव फोन असं म्हणत फोन कट करतो.
आता महिपत दामिनीला बोलतो, तुम्ही मला सारखं सारखं शांत राहायला नका ना सांगत जाऊ. मला तर असं वाटतं ना की आत्ताच या फोनमध्ये घुसून तिचं नरडं आवडावं, म्हणजे खरं काय ते सांगेल ती. त्यावर आता दामिनी बोलते, झालं का मस्त, म्हणजे आपल्या विटनेसला आपणच धमकवायचं, घाबरवायचं आणि मग आपण ही अपेक्षा करायची की तिने आपल्याच बाजूने कोर्टात आपल्याच बाजूने बोलायचं. त्यावर आता महिपत बोलतो, मग ते कोणाच्या बाजूने बोलणार आहे, त्या थेरड्याच्या बाजूनं? माझ्या बाजूने जायची हिंमतच नाही तिची. हां. त्यावर आता दामिनी त्याला समजून सांगते आणि बोलते, तरीही तिच्याशी जपूनच वागायचं शिखरे. ती जर का घाबरून कोर्टात बोलली ना खरं खरं तर ते किती महागात पडेल आपल्याला, हे तुम्हाला कळतंय का? त्यावर आता महिपत बोलतो, हा विचारच केला नाही हो मी. तर आता दामिनी त्याला बोलते, अहो तुम्ही विचार नाही करत हाच प्रॉब्लेम आहे ना शिखरे, पण ठीक आहे मला तरी विचार करू द्या. उद्या कोर्टात अर्जुन आहे ना आपल्याला काहीतरी खूप मोठा धक्का देणार आहे. तर इकडे प्रिया खूप स्ट्रेसमध्ये असते, खूप टेन्शन आलं असतं तिला. इकडे आता अर्जुन आपल्या रूममध्ये असतो आणि तो एक गाणं गुणगुणत असतो. हे बघून आता सायली बोलते, आज तुम्ही किती खुश दिसताय ना रिपोर्ट्स आले म्हणून. त्यावर आता अर्जुन बोलतो, मला सांगा रिपोर्ट्स तर येणारच होते, कारण सायकोलॉजिस्टचा रिपोर्ट हा खराच असतो. आणि तो आता सायलीला बोलतो, तुम्ही खुश नाही आहात? त्यावर आता सायली बोलते, आहे की अर्थातच, प्रियाचा खरा चेहरा उघड व्हावा म्हणून आपण एवढी मेहनत केली आणि आता असं वाटतं की तो दिवस अगदी जवळ येऊन पोहोचलाय. आणि खरंच मला सुद्धा असंच वाटतं प्रेक्षकांनो की लवकरच तिचा चेहरा सगळ्यांसमोर येणार आहे. आता सायली बोलते की बरं मी आवरून येते. अर्जुन बोलतो की हो ते तर होणारच आहे. आणि आता सायली जायला लागते, तितक्यात अर्जुन तिचा हात पकडतो आणि तिला जवळ घेतो. आता सायली बोलते, हो तुम्ही काय करताय? तर आता अर्जुन सायलीबरोबर डान्स करायला लागतो आणि बोलतो, मी आनंद साजरा करतोय आणि माझ्या बायकोबरोबर डान्स करण्यापेक्षा अजून बेटर सेलिब्रेशन काय असेल, असं म्हणत तो आता सायलीसोबत डान्स करू लागतो. सायली आता अर्जुनला बोलते, तुम्ही पण असे किती सारे केस सॉल्व्ह केले आहेत ना, किती सारे केस तुम्ही जिंकले आहेत, पण आजचा आनंद काही वेगळाच दिसतोय. त्यावर आता अर्जुन बोलतो, आहेच, कारण माझ्या बाकीच्या केसेसमध्ये दामिनी देशमुख माझ्या अगेन्स्टमध्ये नव्हती, पण या वेळेला मी तिच्यासमोर जिंकणार आहे. त्यावर आता सायली बोलते, पण समोर कोणता वकील आहे याने काय फरक पडतो, सत्य हे जिंकतंच आणि ते महत्त्वाचं हो ना. असं आता हे दोघं डान्स करत करतच बोलत असतात. अर्जुन आता बोलतो, येस, पण त्या दामिनीचा माज उत-, उतरवणं तितकंच गरजेचं आहे आणि मी जेव्हा तिला कोर्टात हरवेल ना तेव्हा तिचा चेहरा कसा होतो ते मला बघायचंच आहे. आता सायली बोलते, पण तुम्ही तर न्यायाच्या बाजूने आहे ना, सत्याच्या बाजूने लढता आणि त्यापुढे एक व्यक्ती कधीपासून एवढी मोठी झाली? त्यावर आता अर्जुन बोलतो, ती व्यक्ती आहे ना ती चुकीची आहे मिसेस सायली, चुकीच्या पद्धतीने खोट्या साक्षीदार घेऊन ते केसेस जिंकतात आणि गुन्हेगारांना साथ देतात. हे दामिनी देशमुखसारखे जे लोक आहेत ना, ही माझ्या लोकल प्रोफेशनवर लागलेला एक डाग आहे. पण डोंट वरी, तुमचा हा नवरा न्याय आणि सत्तेच्या बाजूनेच लढत राहणार आहे. आणि आपला न्याय हा आहे की दामिनी देशमुख ती हरलीच पाहिजे आणि तिला हे कळलंच पाहिजे की पैसा आणि खोटं साक्ष उभं करणं हे कुठल्याही केससाठी योग्य नाही आहे. त्यावर आता सायली बोलते की हो कळेलच तिला, तुम्ही तिला चांगलं समजवा आणि अशा ठिकाणी जिथे तिला अगदीच कळेल ते म्हणजे कोर्टात. आणि आता त्यावर दोघेही हसू लागतात.
त्यांच्या चेहऱ्या चेहऱ्यावर आनंद असतो. आणि आजचा भाग येथेच संपतो. उद्याच्या भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे, दामिनी आता महिपतला बोलते, पाटील चार पाच दिवस गायब झाले होते पनवेलमधून, मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी हजेरी कशी लावली? त्यावर आता महिपत बोलतो, नसेलच केली. आता बघा ही दामिनी काय करते, ती आपली कूटनीती रचते आणि बोलते, आपण आहे ना अर्जुनशी एक डील करायचं, मधुभाऊने हजेरी मिस केली आहे हे माहीत असून सुद्धा मी त्यांची बेल कॅन्सल करणार नाही आणि त्या बदल्यात मला त्याने प्रियाच्या सायकोलॉजिस्टचा रिपोर्ट द्यायचा. आणि आता असं म्हणत ती अर्जुनला कॉल करते आणि बोलते, हॅलो अर्जुन, मी तुम्हाला डिनरसाठी इन्व्हाइट करायसाठी फोन केला आणि कोर्टातलं सगळं तिथेच विसरून ये हां, आणि तुझ्या बायकोलाही घेऊन ये, येशील ना? आणि तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं ते डिनरला वगैरे बोलावणार आहे दामिनी, आणि अर्जुन आणि सायली तिच्या ट्रॅपमध्ये अजिबात फसत नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे सिरियलचे अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.